मी डॉक्टर सुनील कारंडे, फिजिशियन, पंढरपूरमधून गेले 20 वर्षे इथं प्रॅक्टिस करतो आहे. आजच्या या राज्यव्यापी ह्याच्या आंदोलनासाठी, उपोषणासाठी बसलेले ST आरक्षण मिळावं म्हणून सर्व बांधव, आपले धनगर बांधव, माऊली हळवणकर व इतर सर्व यांचे सर्वांचे एक शुगर बघून घेतली, ती शुगर लो लेवलला आहे, म्हणजे 70पर्यंत आहे. तरी मी त्यांना एक विनंती करतो की त्यांनी पाणी भरपूर प्यावं आणि आपली तब्येत सांभाळावी आणि आरक्षण हे अतिशय तीव्र करावं आणि आपली तब्येत मेंटेन करत करत आरक्षणाचा वेग वाढवावा. ते 4 दिवस चालू, 5 दिवस चालू, 7 दिवस चालू. आणि पंढरपुरातील जे काही डॉक्टर्स आहेत ते आता डॉक्टर मोरे आलेले आहेत, डॉक्टर लवटे आलेले आहेत, असे प्रत्येकजण आम्ही इथं व्हिजिट देतो आहोत. आणि प्रत्येक गावागावामध्ये आणि जे जे सुशिक्षित वर्ग आहे, काय अडाणी वर्ग आहे, त्यांनी प्रत्येकांना मी आवाहन करतो की त्यांनी या आरक्षणाच्या इथं भेट देऊन या पायाला एक मजबूत स्थिती द्यावी. आणि हे आरक्षण आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण कुणीही कुठल्याही लेवलचा अधिकारी असो, डॉक्टर असो, वकील असो, इंजिनियर असो, यांनी मनापासून सहकार्य करावं आणि याला साथ द्यावी एवढे मी आवाहन करतो. निश्चितच डॉक्टर मंडळी आमच्या पंढरपूरचे आपल्या आरक्षणाला कायम पाठिंबा देत आलेले आहे, देणारच. जोपर्यंत STचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एवढं मी आवाहन करतो. जय हिंद.